नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्या एक नवीन ब्लॉग. तर मंडळी, तुम्हाला सगळ्यांना मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज खास आहे, सगळ्या आयांचा दिवस आहे. तर सगळ्या आपल्या जे आहेत आजूबाजूला त्यांना माहिती नाही मी आज मातृदिन साजरा करणार आहे. आणि आता निघालो आहे मी केक आणायला त्यांच्यासाठी. आणि परी मी पुढे गेलेत आणि मी राहिलो पाठी. तर आता निघूया, त्यांच्यावर जाऊया आणि केक घेऊन येऊया. चला पटापट. तर मंडळी, आता आपण आलोय केक शॉपमध्ये आणि सोनाली गेले पुढे, मी राहिलोय पाठी. तर आता जाऊया आपण आतमध्ये. चला सोनाली, बघूया कोणता केक घ्यायचा तो. हां, तर मंडळी, आता आलोय आपण केक शॉपमध्ये आणि आता केक घ्यायला जाऊया. परीला आता वरती गेली परी. परी माऊ बा, माऊ माऊ आहे ना? काय काय
हा कसा?
आणि काय घेणार आहेस? तर मंडळी, आता केक घेतलाय आणि आता निघालो घरी जायला. आणि कोणालाच माहिती नाही, त्यांना सरप्राईज द्यायचं आहे. परी खूप मस्ती करते आणि सोनालीने तिला घेतलं आहे म्हणून ती आली नाही. आणि आता आपण जाऊया घरी. चला. तर ह्या साईडला सोनाली आणि सिद्धी डेकोरेशनचं काम चालू आहे. अहो, आमची अॅनिव्हर्सरी बाकी राहिलेली ना सोनालीची माझी.
झाली ना रे.
नाही, आज आहे.
काय बोलतो मग?
तुम्हाला माहितीच नाही.
सांगितलं तुम्ही लोक.
विसरला तुम्ही.
हो, त्या दिवशी होती.
नाही, तो बर्थडे होता आमचा.
बर्थडे होता.
हा, माझा बर्थडे. तर मंडळी, थोडीशी सजावट केली आहे त्यांच्यासाठी आणि आज आपला डेकोरेशन थोडंसं रेडी झालं आहे. तर आपण का जमलोय, काय सांगाल कोणी?
तुमच्या लग्नाची
तुमच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी, अक्षय आणि सोनालीच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी म्हणजे
लग्नाचा वाढदिवस. बर.
आणि मीने आणि सागर भाऊजी तिघांनी मिळून आणि या माऊ, सॉरी या माऊ, आम्ही चौघांनी
मिळून तुमच्यासाठी वुमन्स डेचा सरप्राईज.
Women's Day नाही,
मदर्स डेचा सरप्राईज प्लॅन केला होता.
टाळ्या तरी वाजवा.
चला या आता सगळं या.
Thank you हा, thank you, thank you.
मला
थांब, ते कापताना.
Happy birthday Pari. Happy birthday. सगळ्यांना कर हॅपी बर्थडे, सगळ्यांना कर हॅपी मदर्स डे बोल ना.
ही मदर,
ही सगळ्यांची मदर.
ही मदर 12 मजल्यावरती.
हे बघ, जा हॅपी बर्थडे कर सगळ्यांना.
Happy mother's day.
आता तिकडे.
ती बोलली एका
ती करेल ना.
काकी जरा असा आता.
ए बघ, ए बघ, इकडे इकडे.
हा बरोबर.
अगं तू पण मदर्स आहे, तू पण आमच्या लाईनीत आहे.
पेढा.
ती काकी दुपारी काहीतरी बोलत होती.
उसको पेढा चाहिए.
आशीर्वाद द्या, ए, आशीर्वाद द्या तिला सगळ्यांना.
सगळ्यांनी आशीर्वाद द्या.
हिचं काय चाललंय? इकडे ये.
हा ना गं.
तू नको कर मला. त्यांचा फोटो काढला.
ओ काकी, काकी, काकांना भरवा ना जरा. भरवा, जाऊ दे, भरव. ये.
चमचा भेटला?
मला दिलाय, मला हाय.
तुम्हाला पण चमचे घेऊन आले कुठे?
अहो काकी, नाचून तुमची एनर्जी संपलेली ना, मग परत खावा आणि परत नाचा. तर मंडळी, अशा प्रकारे असा साजरा केला मदर डे. तर असं काही प्लॅन बिन केलं नव्हतं. तर दुपारी सोनाली बोलली आपण करूया का, मी बोललो ठीक आहे करूया आपण परी. आणि मेन म्हणजे आपल्या ज्या गृहिणी असतात किंवा आपल्या आया, ते दिवसभर घरात राबत असतात, त्यांच्यासाठी आज काहीतरी वेगळं आणि त्यांना न सांगता सरप्राईज दिलं आणि त्यांना ते खूप भारी वाटलं. तुम्ही पण सांगा कमेंट करून कसं वाटला आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care आणि राहा खुश राहा. बाबा टाटा कर सगळ्यांना, टाटा कर, thank you they, bye bye.